मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बरेच वर्षाची परंपरा असलेलं हिंदकेसरी जुना बैल पोळ्याचं मैदान उद्या माळशिरस येथे पार पडत आहे. तर या मैदानाचे लाईव्ह लॉट्स आता जाहीर झालेले आहेत. तर कोण कोणत्या गटामध्ये पळणार आहे किंवा अं, काही पैरे कोणते समजले आपल्याला नावावरून, ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. मित्रांनो, अं, गट क्रमांक चार मध्ये तास क्रमांक पाच वर पंचम हिंदकेसरी सर्जा आणि सोबत अं, द्वारलीचा पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी म्हणजे हरण्या पळणार आहे. अं, त्यांचाच गट क्रमांक बासष्ट मध्ये तास क्रमांक दोन वर चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक पाच मध्ये तास क्रमांक नऊ वर जावेद भाई यांचा सर्जा पळणार आहे. गट क्रमांक सहा तास क्रमांक दहा वर चिठ्ठी निघाले निसर्ग गार्डन कात्रज म्हणजे अं, सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर किंवा वजीर आपल्याला या गटात पळताना दिसू शकतो. अं, गट क्रमांक दहा मध्ये तास क्रमांक पाच वर पण सुद्धा एक चिठ्ठी निघालेली आहे त्याच नावाची. अं, त्यानंतर अं, गट क्रमांक आठ मध्ये अं, पिस्टन आणि वादळ तास क्रमांक पाच वरती पळताना आपल्याला दिसणार आहेत. अं, पिस्टन असू शकतो, पिस्टन बावीस अकरा असू शकतो किंवा सोन्या असू शकतो. अं, नावावरून तो अंदाज लावलेला आहे पायऱ्याचा. अं, गट क्रमांक नऊ मध्ये बकासूर आणि अं, नावावरून तर असं वाटतंय कारुंडेचा चिक्या प- पळणार आहे बकासूर सोबत. अं, गट क्रमांक नऊ मध्ये तास क्रमांक एक वर. अं, अजून तास गट क्रमांक शेहेचाळीस मध्ये एक चिठ्ठी निघाले तास क्रमांक सात वर. गट क्रमांक चोपन्न मध्ये तास क्रमांक दोन वर चिठ्ठी निघाले आणि गट क्रमांक त्र्याहत्तर वर तास क्रमांक सात वर चिठ्ठी निघालेली आहे. तर अशा पद्धतीने बकासूरच्या गटाच्या चिठ्ठ्या निघालेल्या आहेत मित्रांनो. गट क्रमांक अकरा मध्ये अं, तास क्रमांक एक वर बाळूमामा प्रसन्न घरणिकी, अं, एखाद्या वेळेस घरणिकीचा राजा असू शकतोय, एक्झॅक्ट माहित नाही पण घरणिकीचा राजा असण्याची शक्यता आहे. अं, तीच घरणिकी अं, त्याच नावानं चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक अडतीस मध्ये तास क्रमांक नऊ वर, गट क्रमांक एकोणचाळीस मध्ये तास क्रमांक तीन वर आणि गट क्रमांक सत्तेचाळीस मध्ये तास क्रमांक नऊ वर, अशा पद्धतीने त्या नावाचे चिठ्ठे निघालेत मित्रांनो. अं, गोटचा सर्जा, गोटचा सर्जा आपल्याला अं, गट क्रमांक चौदा मध्ये तास क्रमांक सहा वर पळताना दिसणार आहे. आणि अजून एक चिठ्ठी निघाले म्हणजे गट क्रमांक पस्तीस मध्ये तास क्रमांक दहा वरती. अं, गट क्रमांक सतरा मध्ये तास क्रमांक आठ वरती आपल्याला मथुर अं, पळताना दिसणार आहे मित्रांनो. क्रमांक अठरा तास क्रमांक सहा वर स्वराज आठशे पंचावन्न दिसणार आहे. गट क्रमांक वीस मध्ये ओगलेवाडीचा तेजा तास क्रमांक दोन वरती पळताना दिसू शकतो आपल्याला.
गट क्रमांक चोवीस मध्ये तास क्रमांक दहा वर वाटेगावचा बादल किंवा पैलवान पळू शकतो. गट क्रमांक पंचवीस मध्ये तास क्रमांक दहा वर विनायक शेठ आणि जितेंद्र शेठ देशमुख यांची नवीन खरेदी देवा पळताना आपल्याला दिसणार आहे. तेच त्यांची चिठ्ठी गट क्रमांक साठ मध्ये तास क्रमांक तीन वर निघालेली आहे. गट क्रमांक बत्तीस मध्ये आपल्याला बावधनकरांचा लक्षा तास क्रमांक तीन वरती पळताना दिसणार आहे. गट क्रमांक चौतीस मध्ये तास क्रमांक एक वर आणि गट क्रमांक सत्तर मध्ये तास क्रमांक पाच वर आपल्याला बुंगाची चिठ्ठी निघालेली आहे. अं, त्याच गट क्रमांक चौतीस मध्ये तास क्रमांक दोन वर शेवाळे आबा यांच्या पाखऱ्याची चिठ्ठी निघाली. अं, गट क्रमांक चौतीस मध्ये तास क्रमांक पाच वर गाणांच्या बाब्याची चिठ्ठी निघाली. गट क्रमांक चाळीस मध्ये तास क्रमांक तीन वर मुरुमकरांचा सुंदरची चिठ्ठी निघाली आणि गट क्रमांक बहात्तर मध्ये तास क्रमांक दोन वर मुरुमच्या अं, सुंदरची चिठ्ठी निघालेली आहे. मित्रांनो, क्रमांक शेहेचाळीस मध्ये तास क्रमांक एक वर अं, उर्मिला माणिक शेठ गायकवाड यांच्या अर्जुनची चिठ्ठी निघाली. परत अं, गट क्रमांक सदुसष्ट मध्ये तास क्रमांक पाच वर राजा आणि राजा किंवा सम्राट आपल्याला पळताना दिसू शकतात. गट क्रमांक अठ्ठेचाळीस मध्ये तास क्रमांक तीन वर जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक एकोणपन्नास मध्ये तास क्रमांक तीन वर वाघेरीचा बादळ आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक एकावन्न मध्ये तास क्रमांक सहा वर विठ्ठल नाना आणि अजय शेठ कलेढोण यांचा अं, तेजा आपल्याला पळताना दिसू शकतो. अं, गट क्रमांक बावन्न मध्ये तास क्रमांक चार वर अं, शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांची अं, बुलेट आपल्याला पळताना दिसू शकते. अं, त्याच गटामध्ये तास क्रमांक नऊ वर अं, थैमान ग्रुप साखरवाडी ही चिठ्ठी निघालेली आहे, म्हणजे बावऱ्या पळताना दिसू शकतो आपल्याला अं, गट क्रमांक बावन्न मध्ये. माधव मोठीचा शिखर आपल्याला गट क्रमांक त्रेपन्न तास क्रमांक दोन वर पळताना दिसणार आहे. अं, गट क्रमांक छप्पन मध्ये तास क्रमांक आठ वर उर्मिला मॅडम यांचा अं, राजा किंवा आपल्याला अर्जुन पळताना पाहायला भेटू शकतो. गट क्रमांक सत्तावन्न मध्ये तास क्रमांक चार वर चिमण्या पळताना दिसणार आहे आपल्याला. अं, त्याच गटामध्ये म्हणजे सत्तावन्नव्या गटामध्ये तास क्रमांक नऊ वर अं, स्वर्गवासी पंढरी शेठ फडके यांचा तुफान अं, हा पळताना दिसू शकतो आपल्याला. अं, गट क्रमांक एकोणसाठ मध्ये अमोल नावडकर सोनगाव यांचा त्रिशूळ आपल्याला पळताना दिसणार आहे तास क्रमांक दहा वरती. अं, गट क्रमांक चौसष्ट मध्ये आपल्याला तास क्रमांक पाच वर बैजा पळताना दिसणार आहे. गट क्रमांक सत्तर मध्ये जिगरी ग्रुप अमरावती यांचा महाराज आणि पोलीस आपल्याला पळताना दिसणार आहे तास क्रमांक दोन वरती गट क्रमांक सत्तर मध्ये.
गट क्रमांक एकाहत्तर मध्ये तास क्रमांक तीन वरती आपल्याला स्वामी चरेगावकरांचा स्वामी पळताना दिसणार आहे मित्रांनो. गट क्रमांक शहात्तर मध्ये अ, तास क्रमांक चार वरती कनेरखेडचा माणिक आणि सासवडच्या बादलची चिठ्ठी ही तास क्रमांक एक वरती लागलेली आहे गट क्रमांक शहात्तर मध्ये. आणि गट क्रमांक त्र्याऐंशी मध्ये तास क्रमांक एक वर अ, आपले नाद आमचा साद महाराष्ट्र ची चॅनलचे सर्वे सर्व म्हणजे धनाजी भाऊ यांचा सर्जा आपल्याला तास क्रमांक एक वरती पळताना दिसणार आहे गट क्रमांक त्र्याऐंशी मध्ये. मित्रांनो, हे होतं कोण कोणत्या गटामध्ये पळणार आहे आणि अंदाजित पैरे आपल्याला नावावरून काय आलेले. तर व्हिडिओ तुमच्या मित्रांपणे शेअर नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि काय वाटतं उद्या कोण होणार जुना बैलपोळा माळशिरस मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी, नक्कीच कमेंटद्वारे आपल्याला कळवा. धन्यवाद मित्रांनो.